लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या 17 मार्चच्या भागामध्ये चांदेकरांचा सत्यामधला भूतकाळ, देवी आईची मूर्ती भंगलेला सत्य, देवी आईची मूर्ती भंगल्यामुळे आता इकडे घडलेला अनर्थ, या सगळ्याच उलगडा एका गोष्टीमुळे होणार आहे. कला या सगळ्यावरती मात करत देवी आईची मूर्तीचं सत्य शोधत नक्की काय करणार आणि या सगळ्यामध्ये चांदेकरांना शापमुक्त कसं करणार, सगळं सगळं 17 मार्चच्या भागामध्ये सरोज आता अद्वैतला विचारत असते, तू सांग बरं मला काय ठरलंय, कधी डिवोर्स घेताय? सरोजला खूप घाई झालेली असते. काहीही झालं तरी लवकरात लवकर यांचा डिवोर्स झालाच पाहिजे हा तिचा आता हेतू असतो. त्याच वेळेला इकडे आता कलाच्या हातून पंचपाळ खाली पडतं, सगळं हळदी कुंकू सांडतं आणि कलाला कोणत्या तरी अपशकुनाची चाहूल लागते. त्याच वेळेला संगीता हे पाहते आणि काय चाललंय, माझ्या दोन्ही मुलींच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी घडामोडी होत आहेत. मगाशी काजल रडत रडत घरी आली होती, काजल रडत आली, आत्ता हे कला अस्वस्थ आहे, काय असेल नक्की हे? कला विचार करते अपशकून घडलाय, काही चुकीचं घडेल का? इकडे आबा अस्वस्थ असतात आणि आबांना सुद्धा आता नाही नाही ही कोणत्या तरी अघटित येणाऱ्या संकटाची चाहूल आहे असं म्हणत सगळेच जण अस्वस्थ असतात. कळा ते पंचपाळ भरते आणि काहीतरी चुकीचं घडणार आहे का, हा संकेत आहे का कसला तरी, असा विचार करत ती घरात येते. संगीता तिला नॉर्मल करत असते आणि त्यानंतर कला आपल्या रूममध्ये येते. रूममधली आवरावर करत असताना कलाच्या हातामध्ये एक देवी आईच्या मूर्तीचं पॅम्पलेट लागतं आणि ती ते पॅम्पलेट घेऊन बाहेर येते आणि आता संगीताला विचारायला लागते, आई काय आहे हे सगळं? यावरती संगीता म्हणते, काय ग, काय झालं? यावरती कला आता सांगायला लागते, अगं आई हे बघ ना, म्हणजे ह्याच्यामध्ये देवी आईच्या मूर्तीचं हे आलंय, त्याचं काय ग? यावरती संगीता म्हणते, अगं हो, तुला सांगायचं राहून गेलं, एक न मूर्तिकार आले होते आणि त्यांनी जे कोणी मूर्ती अशा घडवतात ना त्यांना ते पॅम्पलेट वाटून गेलेत, हे बघ तुला पण एक देऊन गेलेत, तू बघून घे ना, सदर मूर्ती अशा तऱ्हेने पूर्ण करणारा मूर्तिकार, असं म्हणजे अशी मूर्ती पूर्ण करणारा मूर्तिकार पाहिजे आणि त्यांनी संपर्क करा. म्हणून आता कलाच्या इकडे हा ए आलेला असतं. त्यावरती आता कला विचार करते, ही मूर्ती किती पुराणिक आणि ऐतिहासिक आहे ना, पण ती मूर्ती भंग पावलेली असते. कलाला या सगळ्याचं जरा आश्चर्यच वाटतं आणि तोपर्यंत मग आता आबा इकडे विचार करतात, नाही नाही मला हे सगळं भूतकाळ बदलला पाहिजे, देवी आईचा जो काही शाप आहे ना तो शाप या सगळ्यामध्ये आता काहीही करून मला या शापमुक्त घराला करायला पाहिजे. मग आबा घाईघाईमध्ये आता इकडे तिजोरी उघडतात. त्या तिजोरीमधून आता घाईघाईत ते आता ते देवीची चित्र तेच चित्र काढतात जे चित्र कलाला त्या मूर्तिकारांनी दिलेलं असतं हे पूर्ण करण्यासाठी. आणि त्याच वेळेला आबा म्हणतात नाही, माझ्या हातून ही मूर्ती भंग झाली होती. आणि आबांना गुरुजींची भविष्यवाणी आठवते. भविष्यवाणी आठवल्यावरती आबा विचार करतात नाही नाही, ही मूर्ती भंग झाल्यामुळे चांदेकर घराण्याचं कोणतंही हे पूर्ण होणार नाही याचा शाप मिळालेला होता. हा शाप काहीही करून मला शापमुक्त करायला पाहिजे. गुरुजी म्हणाले होते की तुझ्या हातून मूर्ती भंग पावले आणि त्यामुळे हे सगळं घडलंय, काहीही झालं तरी सुद्धा मला हे सगळं बंद करायलाच पाहिजे. असं म्हणत आबांचा जो काही भूतकाळ असतो तो या मूर्तीशी जोडला गेलेला असतो हे तर आपल्याला निश्चित कळतं. म्हणजे या सगळ्यामध्ये आता आबा आणि ती मूर्ती आणि तो शाप या गोष्टी एकमेकांशी जोडलेल्या गेल्या आहेत, पण ते काय गोष्टी आहेत हे मात्र कळत नाही. पण आबा ती मूर्ती बघून अस्वस्थ होतात, कला ती मूर्ती बघून खुश होते. इतकी ऐतिहासिक मूर्ती बनवायला मिळणार यासाठी कला खुश होते. आई काय करू, ही मूर्ती बनवू का असा ती विचार करत असते. आणि खरं तर ही मूर्ती बनवण्यामुळे चांदेकरांना शापमुक्त होण्यामध्ये तिला मदत मिळणार असते. तोपर्यंत इकडे आता सरोज अद्वैतच्या डोक्यावरती बसून कधी डिवोर्स घेतोयस, काय डिवोर्स करतोयस, कधी हे करशील, हे सत्य म्हणजे हे त्याच्या तोंडून एकदाच कधीच काढून घेते, जेणेकरून आता आपल्याला या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर डिवोर्स होईल. आणि तो क्षण आता कदाचित अद्वैतने त्या क्षणाला पटकन कबुली देऊन पण टाकली असती की हो मी लग्न करतोय, म्हणजे मी डिवोर्स घेतोय. पण या सगळ्यामध्ये तितक्यात आबांचा फोन येतो, कारण आबांच्या मनाला कसली ना कसली तरी हुरहुर लागलेली असते आणि त्यामुळे आबा फोन करतात, अद्वैत अद्वैत मला खूप त्रास होतोय रे, म्हणजे मला खूप अस्वस्थ वाटतंय, तू ठीक आहेस ना? अद्वैत म्हणतो आबा असं काय करताय, मी ठीक आहे, तुम्हाला कसली हुरहुर वाटते, काय झालंय? यावरती आबा म्हणतात मला हुरहुर वाटते आहे, पण मी तुला एक गोष्ट सांगू का, तू मला वचन the less ते वचन तुझ्या लक्षात आहे ना? तू या सगळ्यामध्ये कोणतीही गोष्ट असं आतताईपणा करून किंवा अविचार करून घेणार नाहीयेस ना? मला सांग, कोणत्याही गोष्टीमध्ये तू घाई गडबड नाही ना करणार? यावरती अद्वैत म्हणतो आबा काय बोलताय, मी कोणतीही गोष्ट घाईघाईत निर्णय नाही घेणार, मी तुम्हाला वचन देतो. असं म्हटल्यावरती आता इकडे फोन ठेवल्यावरती मग आता इकडे सरोज म्हणते काय रे आबा काय म्हणत होते? यावरती मग आता सांगायला लागतो लगेच अद्वैत नाही नाही आबा म्हणत होते. यावरती सरोज म्हणते जाऊ दे, ते महत्वाचं नाहीये, तू मला ही गोष्ट सांग की तुमच्या डिवोर्सचं कुठपर्यंत आलंय? यावरती अद्वैत म्हणतो आई 60% माझ्या मनामध्ये कन्फर्म आहे, पण 40% अजूनही मला विचार करायचा आहे. आबांच्या या बोलण्यामुळे अद्वैतने 40% विचार करायला आता हे केलेलं असतं, जेणेकरून 40% तरी विचार करून तो या सगळ्यामध्ये आता काहीतरी पॉझिटिव्ह निर्णय घेईल. सरोज विचार करते ह्याने आज जर का डिवोर्सचं बोललं असतं तर बरं झालं असतं, पण आज या सगळ्यामध्ये तो डिवोर्सचं न बोलल्यामुळे सरोज थोडीशी नाराज होते आणि म्हणते ठीक आहे, तू तुझा वेळ घे, पण फार वेळ घेऊ नकोस जेणेकरून तुला या सगळ्यामध्ये पस्तावा करायला लागेल. अद्वैत म्हणतो नाही आई, काही गोष्टी आहेत माझ्या डोक्यात क्लिअर, पण काही गोष्टींची अजूनही क्लिअरिटी मिळालेली नाही आहे. असं म्हटल्यावरती सरोज म्हणते ठीक आहे, तू तुझा वेळ घे आणि या सगळ्यामध्ये स्वतःला सावर. इकडे अद्वैत घरी येतो. घरी आल्यावरती त्याची उगाचच चिडचिड होत असते. घरामध्ये असलेला पसारा, घरामध्ये असलेल्या वस्तू, हे सगळं सगळं त्याला आता व्यवस्थितरित्या काही दिसत नसतं आणि त्यामुळे तो आता विचार करत असतो काय करू या सगळ्यामध्ये, ह्या घरातल्या वस्तू, हिचा पसारा, हिची चिडचिड, मला सगळा त्रास होतोय ह्याचा, काय अस्ताव्यस्त पसारा करून ठेवलाय असं म्हणत तो आपल्या रूममध्ये येऊन उगाचच चिडचिड करत असतो. तोपर्यंत कलाला सांगितलेलं आईने आठवतं की काही झालं तरी पोटा म्हणजे पुरुषाच्या मनाचा मार्ग हा पोटातून जात असतो आणि त्यामुळे त्याच्या पोटातून जाणाऱ्या मार्गाला तुला काबीज करायचं आहे आणि त्यासाठी ती आता अद्वैतसाठी थालीपीठ बनवत असते. छानपैकी थालीपीठ बनवते आणि ती विचार करते जर का थालीपीठ खाऊन हा खुश झाला तर तेवढंच तरी चांगलं, मार्गाचं वगैरे मला काही माहीत नाहीये असं म्हणत ती छानपैकी थालीपीठ बनवून अद्वैतसाठी घेऊन येते. ज्या वेळेला ती थालीपीठ घेऊन येते अद्वैतला ते वासाने ते दिसण्याने खूप खुश होतो, पण दुसऱ्या क्षणी तो कलाकडे पाहतो आणि जसं काही आपल्याला थालीपीठ आवडतच नाहीये किंवा आपण थालीपीठ खाणारच नाही असा आविर्भाव आणतो. कला म्हणते काय रे, थालीपीठ बघून तर तुझ्या तोंडाला पाणी सुटलं होतं, मग अचानकपणे असं का तोंड वाकडं केलंस? यावरती मग मात्र तो म्हणतो काही नाही, एवढं काय ते थालीपीठाचं. यावरती कला म्हणते अरे तुझ्या आवडीचंच थालीपीठ आहे, भाजणीचं आहे आणि भाजणी आईकडून आणलेली आहे मी. यावरती आता इकडे अद्वैत सांगायला लागतो भाजणी असू दे नाहीतर नाचणी असू दे, मला काय त्याचा फरक नाही पडत आहे. एक गोष्ट लक्षात ठेव, तू न ह्या सगळं करून मला उगाचच हे करण्याचा प्रयत्न करू नको. कला म्हणते हे बघ, तुला चिडायचं आहे ना तू चिड, पण अन्नावरती राग कशाला काढतोस? तू एक काम कर बरं, तू हे खाऊन घे, तुला जर का मी डोळ्यासमोर नको असेल तर मी आत्ताच्या आत्ता इथून निघून जाते, पण तू या सगळ्यामध्ये स्वतःला त्रास करून घेऊ नको, तू हे खाऊन घे, मला या सगळ्यामुळे उगाचच तुला त्रास नाही द्यायचा आहे. असं म्हटल्यावर ती कला सांगते तू निवांत खा, मी निघते. अद्वैतला ते खायचं असतं पण कलाच्या समोर खायचं नसतं, त्यामुळे अद्वैत गेल्यावरती म्हणजे कला गेल्यावरती अद्वैत ताबडतोब ते थालीपीठ उचलतो, बकाबका खायला लागतो, पण तितक्यात कला परत येते. कला परत आल्यावरती मग आता अद्वैतला ती सांगायला लागते अरे इतकी काय घाई आहे तुझी, म्हणजे आता इतक्या ह्याच्याने कशाला खातोयस तू, घाई घाई करू नको, शांतपणे बसून तरी खा.
असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अद्वैत म्हणतो, तुझं काय आहे, तू कशाला आत्ता इथे आलेली आहेस? यावरती कला म्हणते, अरे असं काय करतोयस, तू निवांत खा ना. यावरती अद्वैत म्हणतो, काही नाही, मला खायचं वगैरे काही नाही आहे. कला म्हणते, हे बघ मी तुला एक गोष्ट सांगू का, आपल्यामध्ये हे जे काही चाललंय ना मला तर काही कळतच नाहीये. म्हणजे ठीक आहे, आपण दोघं एकमेकांची कम्पॅटेबिलिटी जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय, पण हे सगळं चिडचिड करून हे करून जाणून घेण्याची काही गरज आहे का? तू मला सांग. खरं तर या सगळ्यामध्ये आपण आता ही कम्पॅटेबिलिटी नॉर्मलपणे, व्यवस्थितपणे हँडल समंजसपणे केली तर, म्हणजे हे सगळं करताना चिडचिड करायची तशी काही गरज आहे का? तू मला ही गोष्ट समजून सांगितलीस तर बरं होईल. अद्वैतला पण कुठेतरी ही गोष्ट कळते आणि कला सांगते, आपण ना या सगळ्यामध्ये नॉर्मली रिॲक्ट करूया, नॉर्मली या सगळ्यामध्ये आता वागूया, कारण काही झालं ना तरीसुद्धा नॉर्मल ज्या वेळेला आपण गोष्टी करू त्याच वेळेला खऱ्या अर्थाने सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे होतील. तू विचार कर आणि कळव, विचार कर आणि त्याच्यावरती निर्णय घे, असं म्हणत कला आता अद्वैतचे डोळे उघडते. इकडे तोपर्यंत काजल फोन लावत असते सोहमला, आत्ता तरी फोन उचल, आत्ता तरी फोन उचल, काय चाललंय सोहम, फोन उचल. पण सोहम फोन उचलत नसल्यामुळे तिची खूप चिडचिड चिडचिड होत असते आणि तितक्यात तिथे संगीता येते आणि हे बघ, तुला ज्या वेळेला टेन्शन असतं तेव्हा तुला काफी लागते आणि ज्या वेळेला तू खुश असतेस त्यावेळेला कटिंग चाय पितेस. बघ मी तुझ्यासाठी कॉफी आणलेली आहे, कॉफी पिऊन घे बरं, असं म्हणत ती आता काजूला कॉफी देते. हे बघ काजू बाळा, उगाचच स्वतःला त्रास करून घेऊ नकोस. यावर ती काजू चिडते आणि काय चाललंय, दरवेळेला मला काय पाहिजे, मला काय नको किंवा मला काय हवं असतं, माझ्यासाठी काय योग्य आहे हे सगळं तूच ठरवणार का? माझ्या भल्याचा विचार मला कळतो, मला जे काही हवे, मला जे काही करायचं आहे त्याबद्दल मला माझं समजतं, तू या सगळ्यामध्ये माझ्याबद्दल जास्त हे करण्याचा प्रयत्न करू नकोस. यावरती मग आता संगीता म्हणते, हे बघ काजे, काय झालंय तुला, तू काय एवढी अस्वस्थ आहेस, नक्की तुझा प्रॉब्लेम काय आहे? काजल म्हणते, माझा प्रॉब्लेम ना, माझा प्रॉब्लेम तुम्हाला कुणाला कळणारच नाही. तुम्हाला असं वाटतं की माझं भलं फक्त तुम्हालाच कळतं, मला माझं भलं काही कळतच नाहीये. संगीताला कळतं की हिची चिडचिड चिडचिड का होत आहे आणि त्याचमुळे आता संगीता तिला समजवण्याचा प्रयत्न करते आणि तिला शांत करण्याचा प्रयत्न करत असते, पण ती काही शांत होत नसते. आणि त्यावरती संगीता म्हणते, बोल ना, काय तुला त्रास आहे? मग संगीताच्या लक्षात येतं की या सगळ्याचं कारण सोहमच आहे, मला आता हिला खडसवायला पाहिजे, कारण आत्ता जर का मी हिला या सगळ्यामध्ये शांत बसू दिलं किंवा मी हिला जर का प्रोटेक्ट केलं तर कदाचित या सगळ्यामध्ये पुढे जाऊन गोष्टी कठीण होतील.
आणि आता त्याच वेळेला इकडे सोहम आणि अनामिका दोघं बसलेले असतात. तितक्यात अनामिकाला फोन येतो, तो म्हणजे तिच्या घरून, आणि आजी आजारी असल्याचं तिला सांगितलं जातं. अनामिका खूपच अस्वस्थ होते आणि काय झालं आजीला, काय झालं, ठीक आहे ना ती, होईल ना व्यवस्थित, असं म्हणत ती आता रडायला लागते. त्यावरती सोहम म्हणतो, काय झालं अनामिका? यावरती अनामिका सांगायला लागते, काही नाही सोहू, अरे आजीची तब्येत बरी नाहीये, मला ना आजीच्या या सगळ्यामध्ये खूप टेन्शन येतं, कारण ना मी ना लहानपणापासून फक्त आणि फक्त आजीच्याच इकडे नीट राहिले, आजीने माझं बालपण हे केलेलं आहे आणि त्यामुळे मला आजीची काळजी वाटते, असं म्हणत ती सोहमला बिलगते आणि हमसून हुमसून रडायला लागते. त्याच वेळेला आता मात्र लगेचच सोहम तिला कन्सोल करत असतो आणि आता आभा रडत, इकडे आता अनामिका रडत असते. हे सगळं चालू असताना अचानक अनामिकाच्या लक्षात येतं की आपण सोहमला मिठी मारली आणि ती बाजूला होते. सॉरी सोहम, म्हणजे मला तसं म्हणायचं नव्हतं. यावरती सोहम तिला समजावतो, अगं असं काय करतेस, तुझी आजी हे झाल्यामुळे तू भावूक झालीस आणि एवढं तर चालतं ना. इकडे तोपर्यंत कला आता अद्वैतला सांगायला लागते, कसं आहे ना, आपण हे सगळं जे काही करतोय ना या सगळ्यामध्ये जर का नॉर्मल पद्धतीने नॉर्मल अशा लोकांसारखा आपण आपला निर्णय घेतला तर ठीक आहे ना. आपण आपली कम्पॅटिबिलिटी न भांडता, न चिडचिड करता, न एकमेकांना उणं करता जर शोधून काढली ना तर ठीक आहे. बाकी आपण आपलं काम प्रामाणिकपणे करूया, साम्य भिन्नता हे सगळं शोधूया, पण नॉर्मल पद्धतीने. उगाच चिडचिड करून आतताईपणा करण्यात काही अर्थ आहे असं मला वाटत नाही. यावरती अद्वैत आता विचार करायला लागतो, काय बोलते ही? कला सांगते, हे बघ, या महिनाभरामध्ये तू निर्णय घ्यायचं ठरवलं आहेस ना, कदाचित या महिनाभरानंतर आपण दोघांसाठी एकमेकांसाठी असं हे वेगळे असू असं आपल्याला समजेल, पण आत्ता विचार कर ना, आपण दोघांनी कित्येक गोष्टी एकत्रितपणे केल्यात. म्हणजे बघ, नैनाताईचं कारस्थानं पकडायला सुद्धा आपण दोघं एकत्र होतो. नैनाताई जीव द्यायला गेली तेव्हा सुद्धा तिला पकडायला आपण एकत्र होतो. नैनाताई आणि राहुलचं लग्न लावण्यासाठी सुद्धा ज्या काही घडामोडी घडल्या त्यात पण आपण एकत्र होतो. राहुल आणि नैनाताईचं लग्नात जे काही घडलं त्यासाठी एकत्र होतो. स्वामीनाथांची ऑर्डर आपण एकत्र पूर्ण केली. स्वामीनाथांचं ऑर्डर पूर्ण केल्यानंतर मॉडेलिंगसाठी सुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम येत होता, तो पण आपण एकत्रितपणे पूर्ण केला. कळतंय का? या सगळ्यामध्ये आपण प्रत्येक वेळेला एकमेकांच्या पाठीशी उभे राहिलेलो आहोत आणि त्यावेळेला आपण एकमेकांच्या सोबतीने साथीने सगळ्या गोष्टी घडवून आणलेल्या आहेत. मग आत्ता आपण असं का वागतोय? या सगळ्यामध्ये जर का आपण दोघं एकमेकांसाठी कम्पॅटेबिलिटी आहे आपली, तर आपण आत्ता असं वागून चालणार नाहीये. ऐक ना, कदाचित या सगळ्यामध्ये महिनाभरानंतर आपण दोघं जण एकमेकांपासून वेगळे सुद्धा असू असं म्हटल्यावर ती आता इकडे अद्वैत मागे वळून पाहतो आणि मग कला धडपडत असते. कलाचं मंगळसूत्र अद्वैतच्या लॉकेटमध्ये अडकतं. अद्वैत तिला पडण्यापासून सावरतो. दोघं एकमेकांच्या जवळ येतात आणि हीच असते दोघांची कम्पॅटेबिलिटी. एक धडपडला दुसरा सावरतो, दुसरा धडपडला तर एक सावरतो. हे सगळं आता कला आणि अद्वैत यांना छोट्या छोट्या गोष्टीमधून जाणवत असतं. मग कलाला अद्वैत सावरतो आणि तिला व्यवस्थितरित्या बसवतो. तोपर्यंत इकडे चिडलेली संगीता सांगते, काजल तू मला खरं खरं सांग, तुझ्या मनात काय चाललंय? पण एक गोष्ट लक्षात ठेव, तू त्या सोहमरावांचा जर का विचार करत असशील तर गाठ माझ्याशी आहे. तू आत्ताही अस्वस्थ आहेस, काल चिडचिड करत होतीस ती त्या सोहमरावांच्यामुळेच ना. मी तुला आधीच सांगितलंय. अगं ती कला बघ, कला या सगळ्यामध्ये आता लग्न करून आपली तिकडे गेलेली आहे, पण तरीसुद्धा तिच्या वाट्याला सुख असं आहे का? ती अजूनही आपलं लग्न वाचवण्यासाठी धडपडते. आणि तू या सगळ्यामध्ये जर का सोहमरावांचा विचार करून स्वतःचं आयुष्य बर्बाद करण्याचा प्रयत्न करशील तर मी ते तुला करू देईल असं तुला वाटतंय? काही झालं तरी सुद्धा तुझ्या डोक्यातून सोहमरावांचा विचार पहिला गेला पाहिजे, असं म्हणत संगीता चिडलेली असते आणि काजलला या सगळ्यामध्ये समजवत असते. तुला तुझं भलबुलं करतं असं तुला माहिती आहे ना? तू म्हणतेस ना की तुला सगळं चांगलं वाईट तुझं कळतं, तर तू या सगळ्यामध्ये चांगल्या वाईटाचा विचार कर. यावरती काजल म्हणते, मला या विषयावरती काही बोलायचं नाहीये आणि मला कुणाशीच बोलायचं नाहीये. पुन्हा पुन्हा हे सगळं करून आता मला इथे त्रास द्यायला तुम्ही बसू नका, तू जा. यावरती आता इकडे संगीता सांगते, तू काही कर पण जर का सोहमरावांचा विचार डोक्यात असेल तर तो काढून टाक. इकडे तोपर्यंत थोडीशी अस्वस्थ असलेली अनामिका बाजूला जाते आणि त्यावरती सोहम म्हणतो, अगं असू दे, मित्र म्हणून मी तुला कन्सोल करत होतो, मैत्रीण म्हणून तू मला मिठी मारलीस, काहीच फरक पडत नाहीये, आपण जस्ट आता मित्र मैत्रीणच आहोत, तू उगा स्वतःला त्रास करून घेऊ नको. असं म्हटल्यावरती ती सांगायला लागते, नाही सोहम, आपण दोघं फक्त मित्रमैत्रीण नाही आहोत. आता या सगळ्यामध्ये जरी जरी आता ती स्वतःला म्हणजे जरी स्वतःला आता सोहम सांगत असला की आपण मित्रमैत्रीण आहोत, तरी तिच्या मनामध्ये आता असतंच की सोहम तिला आवडत असतो आणि त्यामुळे ती सोहमवरती प्रेम करत असते, हे सत्य ती आता सांगणार असते. ती सांगते, सोहम मी तुला एक गोष्ट सांगू का? तू स्वतःला म्हणत असशील माझा मित्र, पण मी कुठेतरी मैत्रीच्या, असं म्हणत ती आता पुढे मी तुझ्यावरती प्रेम करते ही गोष्ट सांगायला पुढे तोंड उघडणार, पण तितक्यात तिकडे आता फोन येतो, तो म्हणजे सारखा सारखा येत असतो फोन. आता इकडे काजूचा फोन आल्यावरती सोहम अस्वस्थ होतो, तो कंटिन्युअसली फोन कट करत असतो आणि त्यावेळेला अनामिका म्हणते, काय झालं, तुझ्या गर्लफ्रेंडचा फोन आहे का, उचल ना. यावरती सोहम म्हणतो, नाही गर्लफ्रेंडचा वगैरे नाहीये. यावरती आता अनामिका म्हणते, ज्या पद्धतीने डेस्परेटली ती तुला फोन करते ना त्याच्यावरूनच कळते की हा तुझ्या गर्लफ्रेंडचाच फोन आहे, तू उचल ना तो फोन. असं म्हटल्यावरती अनामिका आता साधारण तिला अंदाज येतो की नाही, आपण सोहमच्यासाठी आता आपलं प्रेम व्यक्त करणं हे चुकीचं आहे आणि त्यामुळे ती आता आपलं प्रेम व्यक्त न करता तिथेच बसून राहते. तोपर्यंत कला आता ते आपलं मंगळसूत्र सोडवते आणि thank you, तू या सगळ्यामध्ये मला सावरलंस. मी तुला एक गोष्ट सांगू का, आपण आपल्या नात्याला योग्य तो चान्स देऊया, योग्य त्या पद्धतीने आपलं नातं कम्पॅटेबिलिटी आहे की नाही हे आपण शोधूया, पण हसत खेळत चिडचिड करत एकमेकाची उणीधुणी काढत नाही. मला असं वाटते की यावरती तू सुद्धा विचार करावास, एकाने पडलं दुसऱ्याने सावरावं असं मला वाटतं आणि तू या सगळ्या गोष्टीचा विचार कर, असं म्हणत कला तिकडून निघून जाते. कला निघून गेल्यावरती अद्वैत विचार करतो, म्हणजे हिला म्हणायचंय काय की मी हे नातं तोडायला निघालोय आणि एका रात्रीत हे नातं मी तोडणार आहे. नाही नाही, हिला पण मी दाखवून देईन की मी पण नात्याला योग्य पद्धतीने चान्स दिलेला आहे आणि मगच ते नात्याचं काय आहे तो निर्णय घेईन. आता अद्वैत पण या मतावरती येतो की काहीही झालं तरी योग्य पद्धतीने पारखूनच नातं हे करायचं. पण इकडे घरामध्ये बसलेली ही आता राहू केतू हे काही गप्प बसत नसतात. म्हणजे आता इकडे रोहिणी, नयना आणि राहुल यांनी कलाला अडकवायला एक वेगळाच प्लॅन करून गिझर चालू करून ठेवलेला असतो. अद्वैत येतो आणि खरे खरे 6 वाजल्यापासून गिझर कोण ऑन करून ठेवतं, काय चाललंय तुझं? कला त्याला काही समजवण्याचा प्रयत्न करते, तोपर्यंत सरोज तिकडे धावत पळत जाते आणि गिझर बंद करते. सरोजला लागतो शॉक, शॉक लागल्यावरती सरोज पडते खाली, खाली पडल्यावरती अद्वैत आणि कला तिला सावरतात आणि या सगळ्यामध्ये आता अद्वैत कलावरती सरोजच्या या लागलेल्या शॉकचा आता सगळा इल्जाम टाकून तिला या सगळ्यामध्ये बडबडणार का की काहीतरी वेगळ्याच गोष्टीने ही गोष्ट समोर येणार, हे मात्र पाहणं फारच रंजक.